अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे प्रत्येक सणाला, वाराला, तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे आणि अशा ह्या सणांची सुरुवात श्रावण महिन्यापासून झालेली आहे. आता श्रावण महिन्यात बघा, सोमवार, मंगळवार, शुक्रवारची जीवनी माता आणि त्यानंतर आपल्या नागपंचमी असते, नारळी पौर्णिमा असते आणि त्यानंतर गणेश पूजन, गणपती, गणेश चतुर्थी, गौरी पूजन हे सगळं असतं. आणि त्यानंतर आपला जो सण येतो तो दुर्गा मातेचा, दुर्गा सप्तशतीचा आणि नवरात्राचा. ह्या नवरात्रामध्ये कोणी घट बसवतं, कोणी कलश पूजन करतं, कोणी घट न बसवता अखंड दिवा ठेवतं. अशा ह्या नवरात्रीचा आज आहे दुसरा दिवस आणि ह्या दुसऱ्या दिवसाचं रूप आहे ब्रह्मचारिणी रूप. तर ह्या ब्रह्मचारिणी रूपाचा अर्थ ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे आचरण. म्हणजे ब्रह्मचारिणीचा अर्थ तपश्चर्याचे आचरण करणं. आता ह्या कालावधीमध्ये आपल्याला कुठला मंत्र आज दिवसभरात म्हणायचे याचा संपूर्ण मी व्हिडिओ टाकलेला आहे. या दिवशी देवीची उपासना, तपस्या केल्यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. म्हणजे आज दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणीची मंत्र, तपस्या, उपासना केली तर आपल्या आयुष्यातले जे अडथळे आहेत ते दूर होतात असतात. आता ही देवी जी आहे, ब्रह्मचारिणी देवी जी आहे, ती देवी आहे ती ज्ञानाची, ज्ञान देणारी आणि त्यानंतर बघा विद्येची देवी आहे. आणि ह्या विद्येच्या देवीचं एका हातामध्ये अष्टदलची माळ आहे आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. तर अशा ह्या देवीचा मंत्र आपल्याला कोणता आहे हे सांगणार आहे. तर मंत्र जो आहे तो मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, पण इथे सुद्धा मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे आणि मंत्राचा अर्थ. आता मंत्र काय बघा, दधाना करपद्माभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिणी अनुत्तमा. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. या मंत्राचा अर्थ जो आहे, ज्या देवीने हातात कमळ, अक्षमाला आणि कमंडलू धारण केले आहे ती सर्वश्रेष्ठ ब्रह्मचारिणी आहे.
ती सदैव माझ्यावर प्रसन्न आहे असं सांग त्या मंत्राचा अर्थ आहे. हा मंत्र जर तुम्ही दिवसभर 108 वेळ म्हणा, शक्य होईल तर तेवढा जास्त तुम्ही म्हणा. आणि हे मंत्र म्हणत जरी तुम्ही कुंकुमार्जन केला तरीसुद्धा तुम्हाला ब्रह्मचारिणीचा म्हणजे विद्येचा, ज्ञानाचा भरभराट किंवा आशीर्वाद मिळेल, तेवढं ज्ञान मिळेल, तेवढी विद्या तुम्हाला मिळेल. हा दिवसभर उपाय करा, नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी सबस्क्राईब करतं त्यांनी प्रत्येकाच्या व्हिडिओला करा. मी माझ्याच व्हिडिओला सबस्क्राईब करा असं नाही, तुम्ही कुणाचेही यूट्यूबला व्हिडिओ बघा, मग ते आरोग्याचे असतील, व्यायामचे असतील, आहाराचे असतील, पाकशास्त्राचे असतील, सेवेचे असतील किंवा अजून कुठले असतील, कोणाचाही व्हिडिओ असेल तर सबस्क्राईब करा. कारण व्हिडिओ बनवताना त्याला मेहनत असते, सहजासहजी कुठलाही व्हिडिओ बनत नाही. पण तुम्ही जर सबस्क्राईब केला तर आम्हाला सपोर्ट मिळतो जे व्हिडिओ बनवतात त्यांना. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस ब्रह्मचारिणीचा तुम्ही जास्तीत जास्त सेवेत घालवा. श्री स्वामी समर्थ.